त्याच्यामध्ये ह्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मत्स्य उत्पादन वाढवायचं कसं, त्यातला काय उपयोजना पाहिजे, इकडे असलेल्या आमच्या सहाय्य आयुक्त आणि त्यांच्या आमच्या पूर्ण टीमला अजून मंत्रालय स्तराची माझी कुठे आमची मदत त्यांना लागेल, इथे स्टाफची मोठ्या प्रमाणामध्ये कमतरता आहे, ती आम्हाला त्यांना भरून द्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे तलावांमध्ये असलेला गाळ असो, अतिक्रमण असो, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना काय सहकार्य करू शकतो, पाटबंधारे खात्याची कशी मदत घेऊ शकतो, या सगळ्या दृष्टिकोनातून कलेक्टर आणि सगळ्या प्रमुखांबरोबर आमची बैठक झाली. पेसा अंतर्गत असलेल्या योजनांची अंमलबजावणी 100% आदिवासी समाजासाठीच झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आमची काही चर्चा झाली. काही माहिती अशी उपलब्ध आहे की बाबा त्या अंतर्गत पेसा अंतर्गत ज्या रजिस्टर्ड ज्या संस्था आहेत त्या 100% आदिवासी समाजाच्या फायद्यासाठी चालत नाही, कधी कधी दुसरेही धर्माचे लोक त्याच्यामध्ये शिरकाव करतात. तर मग आमच्या खात्याच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सीओची आम्ही मदत त्या अंतर्गत घेणार आहे, जेणेकरून 100% आमच्या आदिवासी समाजाच्याच बांधवांना आणि कुटुंबांना त्याची मदत कशी मिळेल, त्याच्या अंतर्गत झालेल्या काही ज्या चुका आहेत त्या सुधारण्यासाठी आमची चर्चा झालेली आहे. आणि एकंदरीत पूर्ण आमच्या ह्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मत्स्य उत्पादन वाढवता कसा येईल, इथे प्रकल्पांना मत्स्य खात्याच्या अंतर्गत प्रकल्पांना प्रोत्साहन कसं देता येईल, इथे प्रशिक्षण केंद्र कसं उभं करता येईल, त्या सगळ्या दृष्टिकोनातून आमची सकारात्मक चर्चा झालेली आहे.
सर, स्थानिक स्वराज्य.